नमस्कार मित्रांनो मित्रांनो सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा या शहरावरती पहिला अणुबॉम्ब टाकला आणि या बॉम्ब हल्ल्यामध्ये दीड लाख लोकांचा मृत्यू झाला. नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अमेरिकेने जपानच्या नागासाकी या शहरावरती दुसरा अणुबॉम्ब टाकला आणि या बॉम्ब हल्ल्यामध्ये जवळपास अडीच लाख लोकांचा मृत्यू झाला. त्या घटनेला आज ऐंशी वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरीसुद्धा अजून देखील त्या ठिकाणचे लोक त्या बॉम्ब हल्ल्याचे दुष्परिणाम भोगत आहेत. आजही त्या ठिकाणी अपंग मुलं जन्माला येतात. मित्रांनो, अणुबॉम्ब हे एक असं घातक शस्त्र आहे की ज्या देशाकडे अणुबॉम्ब असतो त्या देशावरती आक्रमण करण्याची कोणाचीही हिंमत होत नाही. त्यामुळे जगातल्या प्रत्येक देशाला असं वाटायला लागलं की आपल्याकडे सुद्धा अणुबॉम्ब असायला पाहिजे आणि बऱ्याच देशांनी अणुबॉम्ब बनवण्यासाठी प्रयत्नसुद्धा केले आणि त्यातील फक्त नऊ देशांना आतापर्यंत अणुबॉम्ब बनवण्यामध्ये यश निर्माण झालेलं आहे. ते नऊ देश कोणते आहेत आणि कोणत्या देशाकडे किती अणुबॉम्ब आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा अणुबॉम्ब बनवला अमेरिका या देशाने. अमेरिका या देशाने एकोणीसशे पंचेचाळीस साली अणुबॉम्ब बनवला. अमेरिका या देशाकडे सध्या पाच हजार चौवेचाळीस एवढे अणुबॉम्ब आहेत. अणुबॉम्बच्या बाबतीमध्ये अमेरिकेचा जगात दुसरा क्रमांक लागतो. जगामध्ये दुसऱ्यांदा अणुबॉम्ब बनवला रशिया या देशाने. रशियाने एकोणीसशे एकोणपन्नास साली अणुबॉम्ब बनवला. रशिया या देशाकडे जगात सगळ्यात जास्त अणुबॉम्ब आहेत. त्यांची संख्या पाच हजार पाचशे ऐंशी एवढी आहे आणि एवढे अणुबॉम्ब संपूर्ण जग संपवण्यासाठी पुरेसे आहेत. आणि मित्रांनो, जगातला तिसरा अणुसंपन्न देश बनला ब्रिटन. ब्रिटनने एकोणीसशे बावन्न साली अणुबॉम्ब बनवला. ब्रिटन या देशाकडे सध्या दोनशे पंचवीस अणुबॉम्ब आहेत. जगामध्ये चौथा अणुबॉम्ब असलेला देश ठरला फ्रान्स. फ्रान्स या देशाकडे सध्या दोनशे नव्वद अणुबॉम्ब आहेत. आणि पाचव्या क्रमांकाचा अणुसंपन्न देश बनला आपल्या भारत देशाचा शेजारील देश चीन. चीन या देशाने एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली अणुबॉम्ब बनवला. चीन या देशाकडे सध्या पाचशे अणुबॉम्ब आहेत. आणि मित्रांनो, सहाव्या क्रमांकाचा अणुसंपन्न देश बनला आपला भारत देश. भारताने एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली अणुबॉम्ब बनवला. भारताने आता अणुबॉम्बच्या बाबतीमध्ये पाकिस्तानला मागे टाकले आहे. भारताकडे सध्या एकशे बहात्तर अणुबॉम्ब आहेत. मित्रांनो, सातव्या क्रमांकाचा अणुसंपन्न देश बनला इस्रायल. इस्रायलने एकोणीसशे एकोणऐंशी साली अणुबॉम्ब बनवला. इस्रायल या देशाकडे सध्या नव्वद अणुबॉम्ब आहेत, पण आजपर्यंत इस्रायलने स्वतःला अधिकृतपणे अण्वस्त्रधारी मानले नाही. आणि मित्रांनो, आठव्या क्रमांकाचा अणुसंपन्न देश बनला आपल्या शेजारील देश पाकिस्तान. पाकिस्तानने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अणुबॉम्ब तयार केला. पाकिस्तान हा एकमेव अणुबॉम्ब असलेला मुस्लिम देश आहे. पाकिस्तान वगळता इतर कोणत्याही मुस्लिम राष्ट्राकडे अणुबॉम्ब नाही. पाकिस्तानकडे सध्या एकशे सत्तर अणुबॉम्ब आहेत.
आणि मित्रांनो, नवव्या क्रमांकाचा अणुसंपन्न देश बनला उत्तर कोरिया. उत्तर कोरिया या देशाने दोन हजार सहा साली अणुबॉम्ब बनवला. संपूर्ण जगाला धमकी देणाऱ्या उत्तर कोरिया या देशाकडे सध्या चाळीस अणुबॉम्ब आहेत आणि यानंतर कुठल्याही देशाने अणुबॉम्ब बनवला नाही. हे आहेत नऊ अणुसंपन्न देश.